Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सद्भावना सेवा समितीद्वारे दिनांक 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत श्री बाल संत दीप शरणजी महाराज यांचा श्री शिवमहापुराण कथा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज वारकरी भवन, सर्क्युलर रोड येथे दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत आयोजित केला आहे. समितीमध्ये सध्या राजेश देशलहरा, चंपालाल शर्मा, प्रकाशचंद्र पाठक, सुरेशचंद्र गट्टानी, सिद्धार्थ शर्मा, तिलोकचंद चांडक, उमेश मुंदडा, विजय व्यवहारे, सुभाष दर्डा आहेत. शिवमहापुराण कथेचा भव्य व्याप लक्षात घेता श्री शिवमहापुराण कथा समिती गठीत केली असून या समितीसोबत सर्व समाजातील सक्रिय महिलांची समितीचे गठन यावेळी करण्यात आले. यामध्ये सर्वश्री कुणाल गायकवाड, दीपक तुपकर, मधुकर गायके, अमित महाजन, बाळासाहेब गिन्हे, पुरणमल शर्मा, बबन परांजपे, रतन नैनानी, नितीन जयस्वाल, रवींद्र लद्धड, लाला माधवानी, संजय कुलकर्णी, आशुतोष वाईकर, अनिल गाढे, मनमोहन शर्मा, ललित चोपडा, GT Kulkarni, Gopal Chiraniya, Shriram Joshi, Ramniwas Yadav, Amit Kalkar, Suyog Anvekar यांचा सक्रिय समावेश आहे. याशिवाय सद्भावना सेवा समितीद्वारा आयोजित प्रत्येक कथेसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तन मन धनाने विशेष सहयोग करणाऱ्या मान्यवरांची विशेष सहयोग समितीचे गठन करण्यात आले आहे. या समितीमध्ये प्रामुख्याने सर्वश्री आमदार संजय भाऊ गायकवाड, आमदार धीरज भाऊ लिंगाडे, डॉक्टर सुकेश झवर, माजी आमदार राजेंद्र शिंगणे, माजी आमदार विजयराज शिंदे, योगेंद्र गोडे, रविकांत तुपकर, सौ जयश्री शेळके, शेवाळे मामा, जालिंदर बुधवत, पंकज अग्रवाल, कमलेश कोठारी, विनोद केडिया, कैलाश भडेच, महेंद्र झवर, रतनलाल वर्मा, अतुल लाहोटे, कमलेश चांडक, निलेश बाहेती, अरुण भुतडा, शिशुपाल कुमावत, कन्हैया बंग यांचा समावेश आहे. या कथेमध्ये आयोजित केलेल्या शोभायात्रा, रुद्राभिषेक, कथाप्रसंग, झाकिया, संगीत व शिवकथेची सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी केले आहे.